सांगली जिल्ह्यातील तासगावमधील पेठ गावापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या विठ्ठल नगरात काल रात्री एका बिबट्याने दहशत निर्माण केले. शिवाजी बापू शेंडगे यांच्या शेतातील कोंबड्याच्या पिंजऱ्यात हा बिबट्या अडकलाय आणि त्याने 15 देशी कोंबड्या फस्त केलेत. रात्रीच्या सन्नाट्यात बिबट्याच्या डरकाळीने परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. तर बिबट्याला पाहण्यासाठी रात्री 2 वाजता मोठी गर्दी जमले. रात्री 11च्या सुमारास शिवाजी शेंडगे यांना कोंबड्यांचा अस्वस्थ आवाज ऐकू आला. त्यांनी पिंजऱ्याकडे धाव घेतली असता पिंजऱ्याच्या उघड्या दारातून आत शिरलेला बिबट्या त्यांना दिसला. क्षणाचाही विलंब न करता शेंडगे यांनी पिंजऱ्याचा दरवाजा बंद केला आणि आरडाओरड केली. त्यांच्या आवाजाने शेजारील लोक जागे झाले आणि परिसरात एकच खळबळ उडाली. बिबट्या पिंजऱ्यात अडकून मोठमोठ्याने डरकाळ्या फोडू लागला. स्थानिकांनी तातडीने तासगाव वनविभाग आणि तासगाव पोलिसांना माहिती दिली. रात्री 1:30 ते 2च्या सुमारास वनविभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू पथक घटनास्थळी दाखल झाले. जमलेल्या लोकांनी पिंजऱ्याच्या चारही बाजूंना पत्रे लावून बिबट्याला पूर्णपणे बंदिस्त केले. वन विभागाच्या पथकाने मोठ्या कसरतीने बिबट्याला आपल्या पिंजऱ्यात जेरबंद केले आणि रात्री 2 वाजता त्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. तासगाव वन विभागाचे वनपाल जयसिंग महाडिक आणि वनरक्षक सुनील पवार यांनी सांगितले की हा बिबट्या सुदृढ असून त्याची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्याला चांदोलीच्या जंगलात निसर्गाच्या सानिध्यात मुक्त केलं जाईल. बिबट्या अपघाताने पिंजऱ्यात अडकला होता, असेही त्यांनी नमूद केले. या कारवाईत सांगलीचे उपवनसंरक्षक सागर गवते, सहाय्यक वनरक्षक नवनाथ कांबळे, प्राणीमित्र भिंगार दिवे, सर्पमित्र ओंकार शेळके, प्रताप भाट, दगडू क्षीरसागर, पोलीस कर्मचारी गाडे आणि पेठ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मनोहर पाटील यांची मोलाची साथ लाभली. गेल्या 2 ते 2.5 महिन्यांपासून पेठ आणि आसपासच्या परिसरात बिबट्याचे वास्तव्य असल्याचं समोर आले. यापूर्वी बिरोबानगर येथील एका शेतकऱ्याच्या गायीचं वासरू बिबट्याने मारलं होतं. त्यावेळी वनविभागाने पायाच्या ठशांवरून पाहणी करून बिबट्याच्या उपस्थितीची पुष्टी केली होती. बिबट्याच्या डरकाळीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. मात्र वनविभागाच्या तत्पर कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली. स्थानिकांनी वनविभागाच्या जलद प्रतिसादाचं कौतुक केले. आता बिबट्याला सुरक्षितपणे जंगलात सोडण्याची प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल, अशी माहिती वनविभागाने दिली.